आज नगरपालिकेचा आठवड्याचा पहिला सोमवार आणि दरवेळेस आम्ही लोकांना, नागरिकांना सांगितलेलं होतं की दर सोमवारी तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही येत जा. आणि नेहमीप्रमाणे आम्ही सोमवार म्हणून आज या ठिकाणी आलो नगरपालिकेत आणि त्या ठिकाणी काही सर्व पक्षाचे नेते मंडळी होती. सीओच्या केबिनसमोर ते आंदोलन चालू होतं त्यांचं. आम्ही आमच्या नेहमीप्रमाणे केबिनमध्ये बसलो होतो, पण काही लोकांनी, आम्ही कशासाठी आलो आज म्हटलं सीओंना आपण पण जाब विचारू किंवा गेले कित्येक दिवस झाले, तुम्ही 15 दिवस आज या ठिकाणी नाहीये, उद्या जर आचारसंहिता लागली तर अनेक लोकांची कामं आहे, गटाराची कामं, रस्त्याची कामं, रस्त्याला खड्डे आहेत, त्या लोकांना तुम्ही वर्क ऑर्डर देऊन टाका, कारण ही जर कामं झाली नाही तर पुढे होणार नाही, त्याला अजून 6 महिने जातील. कारण आता बरेच लोक कंटाळलेले, गणपतीमध्ये लोकांनी ऍडजस्ट केलं पण मोठे मोठे खड्डे आहेत. ज्यावेळेस 5 वर्ष आपण होतो, 5 वर्षात कुणाला एकतरी खड्डा दिसला का? परंतु आता काही ठिकाणी होते खड्डे, तर आपण त्यांना विनंती केली होती आणि आज देखील आम्ही त्यासाठीच आलो होतो. आज आपण बघतोय गेले 4-8 दिवस झाले जो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांनी टेंडर घेतला असेल तर लाईट चालू नाहीये, तर त्यांना तेच सांगायला आलो की तुम्ही लाईटवाल्याला बोलवा आणि त्याला काम चालू करायला लावा. नवरात्र आहे आणि जागोजागी घटस्थापना आहे, देवी बसलेली आहे, तर त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. जर या ठिकाणी प्रशासन अधिकारी नसेल तर एकही काम होणार नाही. तुम्हाला जे काय तुमची लढाई आहे ना कायद्याची, ती कायद्याने करा. आज कायदाच राहिला बाजूला, आज मुद्दा राहिला बाजूला आणि मुद्द्यावर आले. आज पत्रकार होते, पोलीस PI होते, DYSP होते, सगळ्यांनी पाहिलं. कारण हे बघा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आज तुमचं आंदोलन कशासाठी आहे, त्याच्यासाठी तुम्ही भांडा ना. तुम्ही ह्याला बसून द्यायचं नाही, दार लावून घे, ही पद्धत आहे का? आज जे काय केलं आणि एक XYZ व्यक्ती, त्याची आम्ही आज कंप्लेंट करणार आहे. जो भरत हरपुडे, नाव घेऊन सांगते मी, त्यांनी जे शब्द वापरले, ये रे तुला बघतो, ही आंदोलनाची भाषा झाली का? हे बघा, मॉबमध्ये बिल्ली पण शेर होते आणि त्याला वाटलं मी लय शेर आहे, तू एकटा ये रे. आम्ही पण असे भाई खूप बघितलेत, आम्ही काय ह्याच्यावरून नाही आलो, माळावर नाही उतरलेलो आम्ही पण. आणि आंदोलनाची गोष्ट, आंदोलन तुम्ही लढा, तुमची लढाई, आम्ही लढू आमची लढाई. आम्हाला जी गोष्ट पटत नाही आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन लोकांना, जागरूक नागरिकांना सांगितलं खरी परिस्थिती काय आहे. त्याच्यामुळे जे काय होईल, बदली करायची बदली करा. तो सीओ काय अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये, आज जाईल उद्या दुसरा येईल, परवा तिसरा येईल. परंतु ह्या ज्या घटना, लोणावळ्याचं वातावरण गढूळ केलेलं आहे, सर्वसामान्य व्यक्ती चर्चा करते हे काय प्रकार चाललाय. आज पाहिलं 15-20 लोक पण नाही आणि तुम्ही तिथं आरडाओरडा करता, सीओला कामकाज करू देणार नाही. जर कामकाज करून देणार नाही, कामकाज करणार कोण? आज सगळे अधिकारी हातावर हात ठेवून बसलेले, कारण मुख्याधिकारीच नगरपालिकेत नाहीये गेले 15 दिवस. लोकांनी जायचं कोणाकडे, आपल्या तक्रारी मांडायच्या कोणाकडे? आणि त्यासाठी आम्ही सांगितलं होतं त्यांचं त्यांना काम करू द्या, तुमची मागणी आहे ती तुम्ही कलेक्टरकडे जा, कलेक्टरला सांगा तुम्ही लवकरात लवकर लवकर जो अहवाल द्या. आम्हाला पण घाई आहे, आम्ही पण पत्र दिलेले आहे, चुकीचं टेंडर असेल त्याच्यावर कारवाई होऊ द्या आणि चुकीचं नसेल तर त्याला तुम्ही बसू द्या, आणि बदलीचा विषय असेल बदली करा, तो काय आमचा पाहुणा आहे का कोण आहे? परंतु नाहक एखाद्या व्यक्तीला त्रास देत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरणार.
नाहक त्रास कुणी देऊ नये. त्या अधिकाऱ्याची उद्या DYSP ला म्हणतील तुला आम्ही बसू देणार नाही, तू निघून जा इथून. उद्या PI ला सांगतील, उद्या त्या खुर्चीवर जाऊन PI बाहेर निघा, या खुर्चीत तुम्ही बसायचं नाही. त्यांचा अधिकार आहे, त्यांना काम करू द्या. त्यांच्या चुका असतील वरिष्ठांना कळवा, मंत्र्यांना कळवा, नगरविकास खात्याला कळवा. तुम्ही नगरविकास खात्यात जा, नगरविकास खात्याला कळवा चूक असेल तर तुम्ही त्यांच्याकडून ऑर्डर आणा. तुमच्याकडून होत नाही, तुम्ही आरडा ओरडा. चला 4-8 दिवस झाले यांच्या अंगात वारं येतं. आज काय चक्री उपोषण, उद्या काय सीओच्या केबिनला जाऊन बसायचं. ही कुठली आंदोलनाची दिशा आहे काही? तुम्ही सांगा ना आमदारांना की सीओची बदली करा, मुख्यमंत्र्यांना सांगा. परवा आले होते आपल्या मावळामध्ये, तुम्ही मागणी करायची होती ना सगळ्यांनी की मुख्यमंत्र्यांना की बाबा हे सीओ नाही पाहिजे आणि आम्हाला त्वरित रिपोर्ट द्या. त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे का अयोग्य आहे? फक्त <clears throat> एका व्यक्तीला टेंडर न मिळाल्यामुळे हा एवढा गोंधळ करतात की बासरे बास. सगळ्यांच्या हिताचं बघा, लोकांच्या हिताचं बघा. एकाला कुणाला टेंडर नाही मिळालं म्हणून रागे, कुणाचा इगो हर्ट झालाय सीओ बद्दल म्हणून रागे. पण तुम्ही ते चर्चा करा त्यांच्याशी की बाबा इथून पुढं तुम्ही आमच्याशी नीट वागला तर आमची माघार आहे, किंवा आपण चर्चेला बसू, चर्चेतून मार्ग काढू, चर्चेतून सगळे प्रश्न सुटत असतात. पण तुमचा इगो एवढा हर्ट झालाय तुम्हाला चर्चाच करायची नाही. तुम्हाला काही करून सीओची बदली, सीओची बदली, सीओला इथं बसून देणार नाही, मग कामकाज कोण करणार? आम्हाला फक्त इथलं कामकाज पाहिजे. आम्हाला तो सीओ आला काय गेला काय त्याचं सुखदुःख नाही, परंतु जोपर्यंत सीओ आहे तोपर्यंत त्यांनी इथं बसून कामकाज केलं पाहिजे. आमची तर मागणी आहे. सीओ कुठला गेला का कधी बाहेर 15-15 दिवस? सुट्टी नाही, काय नाही, की त्यांना नोटीस नाही कुठलं, किंवा त्यांना सांगितलंय तुम्ही सक्तीच्या रजेवर जा, असाही काही प्रकार नाही. त्यांना उलट वरून आदेश आलाय तुम्ही जाऊन बसा, तुम्ही का नाही बसत? आणि आज ते पहिला दिवस होता म्हणून ते आज आले, बसले आणि त्यांनी खरं तर आतमध्ये घ्यायला पाहिजे सगळ्यांना. यांनी सांगायला पाहिजे आम्हाला आत बोलवा, आम्ही चर्चा करतो. त्यांची मानसिकताच राहिलेली नाही. ह्यांचा एका डोक्यात ते सीओ घालवा. बरं दुसरा तरी सीओ लवकर आणा, काम तरी चालू करा. आज कोणाचा अपमान आहे? आपल्या सगळ्या लोणावळेकरांचा अपमान आहे. आणि सीओला कुणाशी घेणं देणं नागरिकांना आहे का? सर्वसामान्य माणूस पाणी नाही आलं, सुरेखाताई पाणी नाही, पुजारी साहेब पाणी नाही, मंदाताई पाणी नाही, रस्ता नाही झाला, आम्हाला फोन करतात. सीओ पर्यंत किती लोक येतात नागरिक? 10% तरी लोक येतात का सीओ कडे? आणि उगाच गावाचा विरोध आहे, गावाचा विरोध आहे. गावाचा विरोध कोणाचा नाहीये. ज्या दिवशी आम्ही पत्रकार परिषद घेतली त्या दिवशी सगळा पर्दाफाश झालेला आहे. लोकांना कळलेलं आहे सत्य काय आणि ते सत्य लोकांसमोर बाहेर आलेले आहे. त्याच्यामुळे आज जी लोक होती ती देखील दिसली का आपल्याला? ते बोलले अहो आम्हाला हे काहीच माहिती नाही. जी थोडीफार आली होती ना ती काठावर ती. आणि नागरिकांना काय चाललंय हो लोणावळ्यात, कसलं आंदोलन आहे? म्हणजे सर्वसामान्य माणसाला हे देखील माहिती नाही की आंदोलन कशासाठी आहे.
जेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर खरी घटना कळली. त्यासाठी आज जो इथं प्रकार घडला या भरत हरपुडेचा भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याची कंप्लेंट आम्ही देणार, त्याच्यावर कारवाई व्हावी. त्यांनी एक वार केला, हाफ मर्डर केली म्हणजे भाई झाला का? उद्या कुणालाही तो काही बोलल, कुणालाही काय करल. त्याच्यामुळे भरत हरपुडेवर कारवाई व्हायलाच पाहिजे. हा गुंड आहे गुंड. धन्यवाद.